नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. तुम्हाला तर माहिती आहे मी नवऱ्याला माफ केलं तर म्हणलं चल जाऊ दे, कुठं माफ केल्याने कमीपणा होणार आहे, मी कुठं छोट्या बापाची होणार आहे म्हणून माफ केलं तर, पण त्याचा काय माज काय काय कमी होत नाही. त्याला इतकं मी समजून सांगितलं, त्याला इतकं बोलले तरी पण त्याचा माज कमी होत नाही त्या माणसाचा. बरोबर आहे, असे माणसं आहेत ना काय केल्यासुद्धा काही सुधरत नाहीत, हे माहीत पडलं. म्हणलं चल बाबा गणपती बसलेत हाय घरात तर चल गणपती आणायला चल, चांगलं वाग चांगलं बोल. नंतरसुद्धा त्याला चांगलं मी समजून सांगितलं, म्हणलं आता भांडण वगैरे करू नकोस, काय छोटं मोठं काय त्रास असेल तर मला नीट सांग तू, काय असेल ते मिटून घेऊ. पण बाबा काय ऐकायचं नाव घेत नाही. त्याचं जे आहे ना ती चाल, तर ती चाल त्याची ते राहणार म्हणजे राहणारच, ते बरोबर आहे. ते माणूस चाल आहे ना ती बदलतच नाही. माणूस आहे ना ते म्हणतात ना मळका असावा, नाही ते दुसरे, ते जळक्यावर नाही, हे वेगळंच माणूस आहे, विचित्रच माणूस आहे. ह्याला काय बोलू मी आणि काय करू ह्याला, ह्याचं मला काय समजतच नाही. हां, 2-3 दिवस राहिला चांगला, गणपती बसले म्हटलं चल चल चांगलं आहे, थोडंसं समजून सांगितलं वगैरे सगळं चांगलं झालं. 2-3 दिवस चांगलं राहिला आणि परत त्याला काय वळवळ व्हायला लागलं काय माहिती, परत त्याला काय टोचायला लागलं काय माहिती. अशा माणसाला मीच माफीच आहे, काय माफ करून माझी चुकी झाली. त्याला माफी नसतं केलं तर म्हणलं असतं चल जा तिकडं, काय करायचं कर, राहा तिकडंच, परत येऊ नको, थोबाड नको दाखवू, तसं म्हणलं असतं तर ते बरं झालं असतं. त्याला माफ हो हा, त्याला किती वेळा मी माफ केले तरी पण ते काही लाईनीवर येत नाही माणूस. अशा माणसाला आहे ना काय करायचं काय मला काही समजत नाही. त्याला आहे ना मग मी आहे ना ते बोलते ना तर तेच बरोबर आहे. त्याला असं मी बोलते ना रागात येते काय पण येडवाकडं, तेच मग त्याला तेच शोभतं, मग ते तसल्याच लायकीचं आहे. त्याला चांगलं बोलून आहे ना सरळ लाईनीवर जाऊन नाही, त्याला वाकडं तिकड्यातच घुसायला लागतं, तेव्हाच मग त्याला बरोबर लाईनीत येतो तो. तरी पण लाईनीत येत नाही, तरी पण हाय तरी ती चालते आहेच, शेण तरी खाणारच, काही सुधारणार नाही मी बाबा, मी काही सुधारणार नाही. तो हारच मानत नाही की मी सुधारण म्हणून, असं होतच नाही की तो हा बाबा थोडा कमीपणा घेईन, थोडंसं शांत बसन, काय झालं की मी शांत बसते पण त्याचं नाही दिसतोय लय गरीब, पण त्याची काय चाल काय बंद होत नाही. अशा माणसाला मीच माफ करून पस्तावा आला. असं वाटलं तेव्हाच म्हणले असं ना चल जा बाबा, इथं राहायचं तर हा, पण मी तुला थोबाड बघणार नाही आणि तुला बोलणार नाही आणि तुला माफ पण नाही करणार, तरच बरं झालं असतं. म्हणलं माफ केलं, चांगलं बोलले, प्रेमाने बोलले, नाही काय करायचं असं माणसाचं.
अशा माणूस सुधरतच नाही तर काय करायचं काय? सगळं प्रेमाने बोलून बघितलं, वाईट पण वागून बघितलं, सगळं करून बघितलं, पण तो काय नाव बदलायचं घेत नाही. थोडंसं तरी बदलायला पाहिजे ना. त्याला म्हणलं माझ्यासाठी विचार पण करू नको ही कोण आहे म्हणून, चल दे विषय माझा सोडून, पण पोराचा विचार कर ना. पोराला तरी म्हणणं हा हे माझं पोरगं आहे, त्यासाठी तर थोडंसं बदल ना. पण त्यासाठी पण त्याला बदलायचं नाही, त्याला त्याच्याच मनाने काय आहे ते करायचं आहे. तो म्हणतो हे आहे ना खरं तर तेच खरं, मी जे म्हणतो ना त्यालाच हा म्हणायचं. असं असतंय कुठं? काय काय बोलू काय ह्या माणसाला मी? इतकं विचित्र माणूस आहे ना ह्यो, इतकं विचित्र आहे ना, जेवढं काय बोलले ना त्यासाठी ते कमीच आहे. हापूस मग मी त्याला जेवढं त्या माणसाला मी काय बोललं ना तेवढं त्यासाठी कमी आहे. मी बोलून बोलून माझं तोंड खराब करते, मी वाईट होते. तो तसाच चांगला राहतोय जागेवर, त्याचा काही संबंध नाही, पण मीच वाईट होते बोलून बोलून, मीच तोंड असं घाण करून घेते असल्या ना आले एक सडक्या माणसासाठी. म्हणलं सुदे चांगलं वाग, आपण चांगले व्हिडिओ काढू, चांगलं राहू, मला भांडणाची व्हिडिओ टाकायची गरज नाही पडणार. चांगलं राहील तर मी चांगलंच बोलन ना, चांगलंच व्हिडिओ काढन ना. पण नाहीच, आपल्याला काय, आपण खड्ड्यात का जाईना, त्याला काय करायचं नाही. मी तिकडं काय का व्हायना माझं, त्याला काय करायचं नाही. आता केलं माफ, माझी चुकी झाली. आता गेलाय का आम्हाला, येईनच. आल्यावर परत टाऊन टन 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 त्याचा सुरू होईन तमाशा. काय करू असल्या माणसाचं, माझ्या थोबाडीतच मारायला, मलाच मीच माझ्या थोबाडीत मारून घेते अशी. मीच माझ्या या माणसासाठी आता काय करून घेऊ, डोक्याला हात लावून बसायला लागते मला. 2 महिने त्याला बाहेर ठेवलं, 2 महिने मी काय बाहेर ठेवलं, तोच गेला बाहेर, त्यालाच माझ होता लय, गेला बाहेर 2 महिने राहिला, आता परत आला. आला तर आला, माफ केलं. त्याच्या जागीच मीच 2 महिने बाहेर गेले असते राहायला, तर विचार केला त्याने किती तमाशा केला असता, किती. मला घरातसुद्धा घेतलं नसतं. एक दिवस जर गेले असते ना, एक दिवस तरीसुद्धा त्याने मला घरात घेतलं नसतं. म्हणले असं तू कुठं गेलतीस, कुठं जाऊन राहिलीस. तरी पण मी त्याचं 2 महिने तो बाहेर गेला, आला, राहिला, चल म्हणलं राहा. तसं पण त्याला हे नाही होत. माझ्यावर उपकार करतेस का म्हणतोय राहा म्हणून. उपकार करत नाही बाबा, म्हणते माझं घर आहे, मी पैसे देतो. हा तू पैसे देतोस, मी काय उपकार करत नाही, तुझंच आहे इतकं चांगलं हे. हाय कर, हाय,
हाय,
लाईक करा, कमेंट्स करा.
त्याला माझी मी.
हां, काय आहे?
माझी
माझी मम्मी लय
माझी
काय खाते? काय खाते मी? हे खाते. त्याचं ते खाल्लेलं ना, तर म्हणते माझी मम्मी हे खाते माझं. <laughs> खा
पकड पकड बाय.
खा मम्मा खा,
पकड बाय.
तू खा ना मम्मा, जा तिथं बसून खा जा. मम्मी व्हिडिओ बनवते ना, जा.
पकड पकड बाय.
हा
पकड बाय.
बघा इतकं चांगलं लेकरू आहे तर ते ह्या लेकराकडे म्हणते बघ बाबा, त्याला समोर ठेवते, म्हणते हे बघ पोराला दाखवतोस माया, बरोबर आहे तुझी माया, वर वरची माया का खरं माया करतोस काय माहिती. खरं माया केली असं तर असं वागलंच नसतं पोरासंग आणि माझ्या संग. मला तर म्हणलं तू थोडंसं सुद्धा मला काय हे सुद्धा करू नकोस, पण पोराची तर माया कर थोडीशी. बरं करतो माया, चल ठीक आहे माया कर. मग ह्या असं मध्येच का वागतोस, माझ्या संग वागतोस तर वागतोस, मग त्या पोराचं नुकसान होतं का नाही? हे सुधारण्याच्या लायकीचं, त्याला किती काय बोलायचं, सुधारण्याच्या लायकीचं नाही आहे. खा मामा खा, तू खा. बाय कर, बाय
बाय काका.
बाय, टाटा,
चला बाय काका.
लाईक करा, बाय. जेवण झालं का तुमचं?
तो झालं तुमचा.
बाय, सबस्क्राईब करा,
काय करा.
Bye bye.
Bye.
झालं कट झालं, कट झालं.